एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
हे आमचं चंदू मलगामचं घर.
हे पहा, हे राहतं घर आहे. हे बघा घर. आम्ही राहायचं कुठं आता? सरकार आम्हाला उत्तर द्यावे. हे यांचं घर आहे, चंदू मुलगाम. हे असलं या गावात जवळपास. हे आहे घर. जगायचं कसं आम्ही आता? तिखट कार्यकर्ता. थांब, थांब, सगळ्याला डुबून गेलं इथं. लय पाणी घुसलं हो.